नमस्कार, मी काशीनाथ शंकर भोसले, गाव डोंगरसोनी, तालुका तासगाव. आज डोंगरसोनी गावची यल्लामाची यात्रा आहे आणि आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस तरी सकाळी दहा वाजता माझी आजी कृष्णाबाई भगवान भोसले वय अठ्ठ्याण्णव वर्षीय ह्यांनी अंतिम सास घेतलेली आहे. ती देवाला प्यारी झालेली आहे. तरी गेल्या दीड वर्षापासून त्या आजीला तिची लेक, तिच्या नातू, तिच्या नाती भेटण्यासाठी प्रयत्न करतात, पण तिचा मुलगा नाशिवंत विचाराचा असल्याकारणाने तिला आता दीड वर्ष झालं भेटूनच दिलं नाही. ज्यावेळी तिची लेक भेटायला जाते त्या टायमाला दगडाचा बरसाव केला जातो आणि घाणघाण शिव्या बी दिल्या जातात. आता आजी वारली आहे, त्यासाठी दीड वर्षापासून आम्ही पोलीस स्टेशनचे बी चक्कर काढतो की आम्हाला आजीला भेटून देण्यासाठी यावं, तर पोलीस स्टेशन बी म्हणतं की तुम्ही कोर्टाचं दरवाजा खटखटा. आता आजी मरणाच्या दारात उभी आहे आणि कोर्टाचा निकाल पाच वर्षांनी येणार, तो कोर्टात जाऊन काहीच फायदा होणार नव्हता, म्हणताना आम्हाला शांतच बसावं लागलं. तरी आता आम्ही असा निर्णय घेतला आहे की तिची लेक, नाती आणि मी नातू अशी मिळून डायरेक्ट त्यांच्या घरी न जाता आमच्या आजीला भेटण्यासाठी आम्ही डायरेक्ट स्मशान घाटमध्येच तिचं अंतिम दर्शन घेऊ. चला आम्ही दाखवतो तुम्हाला अंतिम दर्शन आमचं कशा पद्धतीनं झालं.
इकडे घ्या मैदानात, इथे मैदानात घ्या. ना ना ठेवा ठेवा ह्या. काय घेऊ नका आता, बसा आता तुम्ही तिकडे बसा.
ए.
पाणी बसली.
I I माझी ग I, बोल की ग, I. I I माझी बोलते नाही ग आंबा. आई तुला येऊ दिलं नाही की ग बघायला. आई तुला घास ग घालून दिला नाही. मी बाची ग सेवा केली बायला माझ्या पाणी घालाय आली माझी फजिती केली. असली कुठं ग बळी भावाला माया ही जळात ग पेटवायला घरात ग आणून ग टाकलं. आय तुझा राजा आलाय की ग आय.
आय पोरी आले तर की आय.
या ये या ये आय माझी कुठं ग
अगं आय बोल की ग. बोल की ग आय, तू आता आमच्या संग.
या ये. अगं आई बोल की ग. हाय मी तुला करून गे घातलं असत बाची ग सेवा केली. I I माझ्या आईनं मेल्याला घास गुट गुट ग खाल्ला. आय आता आई मला सांग की ग काही माझ्या आईला त्या लावलं नाही. माझ्या आईला पाणी घालाय गेली आईनं माझ्या घाल ग पाणी. या ये, ये. आई आता कुठं ग हुडकू तुला? या ये आय माऊली माझी गे आई मायाराला चाललीस काय तुझ्या? या ये आई माझी कशी दिसते ग अरे या ये I I I ग. ती दिवशी मला म्हणती तुला आई कुठली? हा ये या ये. आता काय बघू माझी आई चालली दूर पडलेला आता. आता कुठं नजर पडतीया कुठल्या डोंगराला आई माझी या ये हायो हाय कुठलं ग पेटवलंय जळान आणलंय कुठल्या जन्माच ग ठेवलंय. या ये हाय माझी तुला आता कसं ग वाटतंय? या ये हाय माझ्या आई
हा चला उठा आता. ए घ्या माग.
या ये हाय ग माझी किंमत ग तुला नाही. या ये.
सगळे सगळे थांबा थांबा इकडे तर हे केलंय वाटतं.
चला पालत कर.
धरले का मौन धरले का? धरले, जाऊ जाऊ द्या, जाऊ जाऊ द्या, असं जाऊ द्या.